नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज शिक्षण संस्था अहमदनगर या शिक्षण संस्थेच्या कार्यक्षेत्राविषयी, त्या शिक्षण संस्थेच्या शाळा कोणकोणत्या ठिकाणी असून त्या शिक्षण संस्थेमधील एकूण जागा, त्या जागांची विषयानुसार विभागणी व जात संवर्गानुसार जी विभागणी आहे तर ती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर पहा, पाठीमागील दोन तीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे आपण त्या शिक्षण संस्थांची जी माहिती आहे तर ती पाहिली. तर पहा, माननीय आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी केलेल्या आवाहनाप्रमाणे बऱ्याच शिक्षण संस्था या आपल्या ज्या मुलाखती आहेत त्या कॅन्सल करून उमेदवारांची निवड टेटच्या गुणवत्तेनुसार करण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याप्रमाणे पहा, विशाल सोळंकी साहेबांनी व्ही सी घेऊन त्यामध्ये जिल्हा परिषदांना आपल्या कार्यक्षेत्रातील ज्या संस्था आहेत त्या संस्थांचे उद्बोधन घेण्यासाठी पत्र निघालेलं आहे आणि त्या पत्राप्रमाणे पहा जिल्हा परिषद हा कार्यवाही करत आहे. त्या कार्यवाहीप्रमाणे पवित्र पोर्टलवरती दोन टॅब ओपन करून देण्यात येणार असून एका टॅबमध्ये ज्या शिक्षण संस्थांना मुलाखती घ्यायची आहे तर त्यांनी तो टॅब सिलेक्ट करायचा आहे आणि दुसरा टॅब ज्या शिक्षण संस्थांना मुलाखती न घेता उमेदवारांचे टेटच्या गुणवत्तेनुसार सिलेक्शन करायचं आहे तो टॅब सिलेक्ट करायचा आहे. तर त्यासाठी पहा उद्बोधन वर्गाचं आयोजन करण्यात आलेलं असून त्यामध्ये शिक्षण संस्थांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि बऱ्याच शिक्षण संस्था या मुलाखती टाळून आपली जी उमेदवारांची निवड आहे तर ती या टेटच्या गुणवत्तेनुसार केली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर पहा, विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी असून अशाच प्रकारच्या आपल्याला ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांची माहिती आपण यापुढे प्रत्येक व्हिडिओमधून पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला शिक्षण संस्थांच्या अनुदानित विनाअनुदानित जागा आहेत तर त्यांची मी माहिती करून देईल आणि ज्याचा उपयोग तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी नक्कीच होणार आहे. तर पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर पहा, या शिक्षण संस्थेमधील एकूण जागा आहेत एकशे चव्वेचाळीस, त्यांची गटानुसार जी विभागणी आहे ती तर पुढीलप्रमाणे असणार आहे. एकूण जागा एकशे चव्वेचाळीसपैकी पहिली ते पाचवीसाठी अठ्ठावीस जागा असून त्याच्यामध्ये पहा पूर्ण वेळ प्राथमिकसाठी तीन जागा आहेत. त्याच्यानंतर पूर्ण वेळ माध्यमिकसाठी पंचवीस जागा आहेत. याच्यामध्ये पहा पूर्ण वेळ प्राथमिक म्हणजे या ठिकाणी पहिली ते पाचवी किंवा चौथी अशा प्रकारच्या शाळा असतात. तर पूर्णवेळ माध्यमिक म्हणजे या ठिकाणी पाचवी ते दहावी असे वर्ग जोडून असतात. तर पहा, सहावी ते बारावी विषयानुसार जी जागांची विभागणी आहे तर ते पहा अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित अशा प्रकारची आपण विभागणी या ठिकाणी केलेली आहे. सहावी ते आठवीसाठी विषयानुसार जागांची विभागणी पहा अनुदानित आणि विना अनुदानित अशा प्रकारे आहे. इंग्रजी विषयासाठी पहा अनुदानित दोन जागा आहेत, विना अनुदानित एक, अशा एकूण तीन जागा आहेत. गणितसाठी अनुदानित तीन जागा आहेत, विना अनुदानित एक, एकूण चार जागा आहेत. विज्ञानसाठी पहा अनुदानित तीन, विना अनुदानित एक, अशा एकूण चार जागा आहेत. अशा प्रकारे पहा सहावी ते आठवीसाठी या ठिकाणी अकरा जागा आहेत. त्याच्यानंतर पहा नववी ते दहावीसाठी एक अंशतः अनुदानित आहे. पहा गणित विषयासाठी अंशतः अनुदानित म्हणजे या ठिकाणी पहा वीस टक्के जे ग्रँट आहे ते असणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी वीस टक्क्याप्रमाणे जो तुमचं पेमेंट आहे तर ते या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
अकरावी ते बारावीसाठी एकशे चार जागा असून विषयानुसार जी विभागणी आहे ती अनुदानित व विनाअनुदानित अशा प्रकारे आहे. मराठी हा विषय आहे, त्याच्यामध्ये अनुदानितसाठी जागा नाही, विनाअनुदानितसाठी सहा जागा आहेत, एकूण सहा जागा आहेत. इंग्लिश या विषयासाठी विना अनुदानित नऊ जागा आहेत. मॅथमॅटिक्स या विषयासाठी विना अनुदानित पंधरा जागा आहेत. हिस्ट्री या विषयासाठी विना अनुदानित एक जागा आहे. इकॉनॉमिक्स या विषयासाठी अनुदानित तीन, फक्त तीनच जागा आहेत अनुदानित. पॉलिटिकल सायन्ससाठी पहा विना अनुदानित एक जागा आहे. जिओग्राफीसाठी विना अनुदानित दोन जागा आहेत. हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनसाठी अनुदानितची एक जागा आहे, विना अनुदानितसाठी जागा नाही. बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या विषयासाठी पहा अनुदानित तीन जागा आहेत, विना अनुदानित एक अशा चार जागा आहेत. फिजिक्स या विषयासाठी अनुदानित जागा नसून विना अनुदानित वीस जागा आहेत. केमिस्ट्री या विषयासाठी पहा अनुदानितला जागा नाही, विना अनुदानितच्या वीस जागा आहेत. बायोलॉजी या विषयासाठी विना अनुदानितला बावीस जागा असून अनुदानितसाठी जागा नाही. तर पहा अशा प्रकारे अनुदानित आणि विना अनुदानितची जी आपण एकशे चार जागांची विभागणी आहे तर ते केलेली आहे. तर पहा पसंतीक्रम देत्या वेळेस तुम्हाला अनुदानित आणि विना अनुदानित अशा प्रकारचा जो विचार आहे तो करावा लागणार आहे, कारण अनुदानित या ठिकाणी तुमचं तीन वर्षानंतर तुम्हाला फुल स्केल मिळेल, तर विना अनुदानित या ठिकाणी तुम्हाला फुल स्केल कधी मिळेल याची कोणतीही शाश्वती त्या ठिकाणी नसणार आहे. त्याच्यामुळे पसंतीक्रम देताना अनुदानित आणि विनाअनुदानित असा प्रकारचा जो विचार आहे तो करायचा आहे. त्यानंतर पहा या संस्थेतील जागांची जात संवर्गाने जी विभागणी आहे तर ते पुढीलप्रमाणे पहा असणार आहे. तर पहा एकशे चव्वेचाळीस जागांची जात संवर्गाने आहे, समांतर आरक्षणाची जी विभागणी आहे तर ती अशा प्रकारे आहे. पहा एस सी कॅटेगरीसाठी पहा एकूण पस्तीस जागा आहेत, तर महिलांसाठी पहा दहा अधिक एक, तर हे अधिक एक जी एक जागा आहे तर ही पूर्णकालीन ज्या प्राथमिक तीन जागा आहेत तर त्यामधील एक जागा महिलांसाठी आहे एस सी कॅटेगरीमध्ये. त्याच्यानंतर पहा माजी सैनिकांसाठी पाच अंशकालीन तीन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्तांसाठी एक खेळाडू दोन, सर्वसाधारणसाठी पहा दहा अधिक एक एक ही जागा पूर्णकालीन, एकूण पस्तीस जागा आहेत. एस टी कॅटेगरीसाठी पहा अठरा जागा आहेत, त्याच्यामध्ये पहा सर्वसाधारणमध्ये एक जागा ही पूर्णकालीन, अशा प्रकारे एस टीमध्ये दोन आणि एस सीमध्ये एक अशी पूर्णकालीन प्राथमिक तीन जागा आहेत. एस टी पेसा क्षेत्रामध्ये पहा नऊ जागा आहेत, व्ही जी ए यासाठी आठ जागा आहेत, एन टी बी यांच्यासाठी पाच जागा आहेत, ओ बी सीसाठी तीन जागा आहेत, एस सी बी सी या कॅटेगरीसाठी पहा बत्तीस जागा आहेत, ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी पहा एकोणतीस जागा आहेत, ओपन कॅटेगरीसाठी पंधरा जागा असून एक ही जागा अनाथांसाठी आहे. तर अशा प्रकारे एकूण एकशे चव्वेचाळीस जागा या शिक्षण संस्थेमध्ये आहेत. या शिक्षण संस्थेचं जे कार्यक्षेत्र आहे तर ते पहा अहमदनगर जिल्ह्यामधील जवळजवळ नऊ तालुक्यांमध्ये आहे. त्यामध्ये पहा नेवासा, पाथर्डी, शेवगाव, पारनेर, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, अकोले, जामखेड अशा प्रकारे नऊ तालुक्यामध्ये या शिक्षण संस्थेच्या शाळा आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे अपॉइंटमेंट आहे त्या दिल्या जाऊ शकतात. तर या शिक्षण संस्थेच्या ज्या संस्था आहेत, कॉलेजेस आहेत, हायस्कूल आहे ते कोणकोणत्या ठिकाणी आहेत. तर पहा न्यू लॉ कॉलेज, त्यानंतर new arts commerce and science college Ahmednagar. पहा हे नावाजलेलं न्यू आर्ट्स सायन्स कॉलेज आहे. पहा अहमदनगरमधील पारनेर, शेवगाव, टाकळी, ढोकेश्वर, देवळाली, प प्रवरा अशा प्रकारच्या ज्या कॉलेज आहेत तर त्या ठिकाणी आहेत. तर त्याच्यानंतर पहा तालुका वाईज जी लिस्ट आहे त्या ठिकाणी आहे. नगर तालुक्यामधील हायस्कूल ज्युनियर कॉलेजेस या ठिकाणी पहा त्यांची जी लिस्ट आहे ती या ठिकाणी दिसत आहेत. नगर तालुक्यामध्ये बारा संस्था आहेत. त्याच्यानंतर पहा नेवासा तालुक्यामधील हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी पहा दिसत आहेत. पहा दहा कॉलेज आणि हायस्कूल आहेत. पाथर्डी तालुक्यामधील हायस्कूल ज्युनियर कॉलेज पहा श्री विद्येश्वर माध्यमिक ज्युनियर कॉलेज तिसगाव येळी. शेवगाव तालुक्यामध्ये पहा दोन शाळा आहेत. तर पारनेर तालुक्यामध्ये या ठिकाणी पहा सहा शाळा आहेत. त्याच्यानंतर राहुरी तालुक्यामध्ये दोन शाळा आहेत. पहा त्याच्यानंतर श्रीराम तालुक्यामध्ये एक शाळा आहे भोकर या ठिकाणी. संगमनेर तालुक्यामध्ये या ठिकाणी पहा सहा शाळा आहेत. पाठर, कोट बुद्रुक, अकोले तालुक्यामध्ये या ठिकाणी तीन शाळा आहेत. सांगवी, इंदोरे, जामखेड तालुक्यामध्ये नान्नज या ठिकाणी शाळा आहे. प्राथमिक आश्रमशाळा आहे त्या ठिकाणी तीन आश्रमशाळा आहेत अहमदनगर. तर पहा या ठिकाणी तुम्हाला ज्या नियुक्ती आहेत त्या अनुदानित विना अनुदानित ज्या कॉलेज आहेत त्या ठिकाणी दिलेल्या दिल्या जाऊ शकतात. तर पहा अशा प्रकारे आपण या संस्थेची जी माहिती आहे त्यांच्या विषयानुसार जागांची विभागणी आहे तर ती पाहिलेली आहे. तर पहा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे एका संस्थेची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.